नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता SunilNews. सध्या बीडमध्ये जी पोलीस भरती झाली होती त्या भरतीमध्ये मराठा युवक हा भरतीमध्ये सिलेक्ट झालेला आहे. तुम्ही बघू शकता, बालाजी बाबुराव मोघे, बीड, वय वर्षे तेहतीस, पोलीस भरतीला ओपनला वयाची अट असते अठ्ठावीस वर्षे, परंतु त्या युवकाची कुणबी नोंद निघाल्यामुळे ओबीसीमध्ये पोलीस भरतीला वय बसले आणि बीड पोलीसमध्ये झाली निवड. अकरा वर्षाचा संघर्ष संपला आणि आयुष्याची भाकरी मिळाली. जरांगे पाटलाचा फोटो घेऊन संपूर्ण गावात मिरवणूक काढली पठ्ठ्याने. हे करून दाखवलंय पाटलांनी, त्यामुळे मराठा समाज हा पाटलाला डोक्यावर घेऊन हिंडतोय. अशाच प्रकारे मनोज कशा प्रकारे मनोजदादा जरांगे पाटील यांचे आभार मानावेत हे शब्द सध्या मराठा समाजाकडे कमी पडत आहे. त्यामुळे मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या पाठीला पाठ देऊन उभा आहे आणि पाटील म्हणतील तसंच करायचं असे निर्णय देखील मराठा समाज पाटलांच्या मागोमाग घेत आहे आणि पाटलांचे जल्लोष करण्यात कुठेही मागं राहत नाही, कारण त्यांनी जी या समाजासाठी केलेली धडपड आज कुठेतरी यशस्वी झाल्याची दिसत आहे आणि.